थोडेसे मनातले.
नमस्कार, मी मधुरा टापरे आगरकर, पुणे. छत्रपती संभाजीनगर येथील ज्येष्ठ कवी आणि लेखक आणि माझे फेसबुक फ्रेंड श्री सुभाष तोंडुलकर यांच्या मूठभर शब्दांची पसाभर कथा या अंतर्गत त्यांनी लिहिलेली एक कथा मी वाचतेय, ज्या कथेचं शीर्षक आहे त्रिपुंड. ऐकूया कथा त्रिपुंड. नमस्कार, मी मधुरा टापरे आगरकर, पुणे. कथेचं नाव आहे त्रिपुंड. अर्धांगिनी असलेल्या आसक्तीच्या माघारी तात्यानं आपली शिवपूजा अर्चा नाहीतरी अधिकच समृद्ध केली होती. त्यात आज आला होता दुसरा श्रावणी सोमवार. ब्राह्म मुहूर्तावर जाग येण्याची पहिल्यापासूनची सवय या वयातही म्हणजे शहाऐंशीव्या वर्षी सुद्धा सुटली नव्हती. दररोजच्या सवयीनुसार सकाळी उठल्या उठल्या शुचिर्भूत होऊन गावातल्या गोदाकाठच्या काळेश्वराचं दर्शन घेतल्याशिवाय तात्या पाणी सुद्धा पित नसत. सून असलेल्या बेलाला याची पूर्ण कल्पना होती, म्हणून तिनं पाण्याचा तांब्या, दुधाचा गढू, तामणात गोकर्णाची फुलं, बेलपत्र आणि आज तिळमूठ असल्यामुळं थोडेसे मुठभर तीळ असं तिनं आधीच काढून ठेवलं होतं. आज दररोजपेक्षा सुद्धा जरा जास्तच लवकर काळेश्वर मंदिराकडे निघालेल्या तात्यांना बेला म्हणाली सुद्धा, अहो तात्या, इतक्या लवकर का मंदिरात कोणी असेल? तो भला मोठा दरवाजा तुम्हाला ढकलता तरी येईल का? तात्या म्हणाले, अगं बाळा, आज श्रावणी सोमवार. इतर वेळी काळेश्वराकडं ढुंकूनही न पाहणाऱ्या लोकांची आज नुसती रीघ लागेल बघ. आणि बरं आहे ना, मला काळेश्वराला एकटं भेटता येईल. शिवाय तो आहे ना दरवाजा ढकलण्याचं बळ देण्यासाठी. बेला त्यांच्या काळेश्वराबद्दल असलेल्या नितांत श्रद्धेसमोर अगदी निरुत्तर झाली. शंकराच्या मंदिराची ओढ असल्यामुळं लगबगीनं तात्या मंदिरापाशी आले. भले मोठे काहीसे आपल्यासारखे जीर्ण झालेल्या मंदिराचं कवाड तात्यांनी बराच वेळ लावल्यानंतर, बराच बळ लावल्यानंतर उघडलं. दरवाजाचा ढकलतानाचा येणारा आवाज तात्यांना आपल्या शरीरातून उठता बसता येणाऱ्या हाडांची आठवण करून गेला. पंचक्रोशीतील सगळ्यात मोठे शिवलिंग असलेला हा काळेश्वर समईच्या मंद प्रकाशात गूढ पण रम्य वाटत होता.
तात्यांची शारीरिक उंची त्यांच्या आध्यात्मिक अधिष्ठानापेक्षा खूप कमी असल्याने टाचा उंचावून तात्यांनी शिवलिंगावर पाणी भरलेल्या तांब्याच्या तांब्याने काळेश्वराला सिद्धोदक केले. सोबत आणलेल्या दुधाच्या गडूनं पंचामृत स्नानानंतर पुन्हा उरलेल्या शुद्ध जलाने सिद्धोदक केले. नंतर सुनबाई बेलानं दिलेल्या बेलपत्र आणि गोकर्ण फुलांचे समर्पण करून भक्तिभावाने तिळमुठ वाहिली. निस्सीमतेनं नतमस्तक होऊन ते म्हणाले, बा काळेश्वरा, पुरे कर ही भौतिक सुखदुःखाची येरझार. आता तर या मातीचं अमृत होऊ दे. आणि असे म्हणताच क्षणीच देव्हाऱ्यातून धीर गंभीर असा निनाद झाला. बस झालं तुझं कृश झालेल्या हातानं आधार घेत मंदिरापर्यंत येणं. निस्सीमतेनं तू कपाळावर ओढलेल्या त्रिपुंडीत तर मी आहेच ना, अगदी मोक्षाच्या अखेरच्या क्षणापर्यंत. आणि हे ऐकताच क्षणी अतीव आनंदानं थोड्याशा घाबरलेल्या अवस्थेत तात्या कसे बसे मंदिराच्या उंबरठ्यापर्यंत आले. मात्र मंदिराचा उंबरठा ओलांडू न शकणाऱ्या तात्यांसाठी त्या दयाळू काळेश्वरानं मोक्षाचं दार कधीच उघडलं होतं. एव्हाना बरंच उजाडलं होतं. आलेल्या लोकांनी मंदिराच्या उंबरठ्यावर मातीच्या देहाचं झालेलं अमृत पाहिलं. निमिषभरात मंदिरातील घंटेचा निनाद हा पूर्ण आसमंतामध्ये घुमायला लागला. सोबतीला ओम नमः शिवाय असा गजर सुरू झाला. बेलाच्या कानापर्यंत तो गजर आला आणि आणि बेला समजून गेली की काहीतरी अघटित घडलंय. धावत पळत आलेली बेला तात्यांच्या पायावर डोकं ठेवून अगदी ओक्साबोक्शी रडायला लागली. त्याचवेळी मंदिरात लावलेल्या फोटोतील काळेश्वर मात्र नेहमीसारखा मंद हसत पाहत होता. धन्यवाद.